कुरुंदवाड शहरात पन्नास सार्वजनिक गणेश मंडळांसह पाच मशिदीत गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. तर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण पाचशे वीस सार्वजनिक मंडळांनी तसेच नऊ हजार घरगुती गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली आहे. बुधवारी पारंपरिक वाद्यासह डॉल्बीच्या दणदणाटात रात्री उशिरापर्यंत गणेश मूर्तीचे मिरवणुकीनं स्वागत करण्यात आलं. गणेशोत्सव शांततेत पार पडावा यासाठी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला आहे. कुरुंदवाड येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीत सत्तावीस गावांचा समावेश आहे. सधन भाग असल्यानं गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गणेशवाडी येथे घरगुती गणेश मूर्ती विसर्जन दिवशी सार्वजनिक गणेशाचे विसर्जना विसर्जन केले जातं. यासाठी लाखो रुपये खर्चून कमानी उभारण्याची परंपरा आहे. त्यामुळे येथील विसर्जन मिरवणूक प्रसिद्ध आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडवणाऱ्या कुरुंदवाड शहरात पंचावन्न सार्वजनिक मंडळांनी गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली आहे. त्यामध्ये गोठणपूर पीर मशीद, कुडेखान पीर मशीद, शेळके पीर मशीद, कारखाना पीर मशीद, बैरागदार पीर मशीद या पाच मशीद मंडळांचा समावेश आहे. दरम्यान गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाण्याने संवेदनशील गावात बंदोबस्तात वाढ केली आहे. बंदोबस्तासाठी तीन अधिकारी, एक्केचाळीस पोलीस दल तसेच पंचेचाळीस गृहरक्षक दलाचे जवान तैनात आहेत. गणेशमूर्ती आगमनावेळी नियमबाह्य डॉल्बीचा आवाज सोडणाऱ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकूण पाच डॉल्बीचे आवाज पोलिसांनी नोंद घेतली असून त्याची तपासणी करून गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.